वाहन चोरी प्रकरणी पाच जणांना अटक करून 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर वाहन चोरी प्रकरणातील रेकॉर्डवरील गुन्हेगारांसह पाच जणांना अटक करून त्यांच्याकडील 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून या प्रकरणी संतोष सचिन लाड, वय वर्ष 24, राहणार अहिल्याबाई होळकरनगर, फुलेवाडी रिंग, दर्शन रमेश जाधव, वय वर्ष 22, राहणार शिवतेज तरुण मंडळ, दत्तगल्ली, आशुतोष अमर करांडे, महादेवनगर, फुलेवाडी, प्रतीक विलास पाटील आणि साहिल मुल्ला, वय वर्ष 26, राहणार बीडी कामगार चाळ, राजोपाध्ये नगर यांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून पुढील तपासासाठी मुद्देमालासह कोडोली आणि करवीर पोलिसांच्या ताब्यात. अधिक माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यात होत असलेल्या वाहन चोरीच्या गुन्ह्याचे वाढते प्रमाण ही चिंताजनक बाब असून त्याचा तपास करून शोध घेण्याच्या सूचना वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला दिल्या होत्या. या पथकातील पोलिसांनी तपास करीत असताना संतोष लाड आणि दर्शन जाधव यांनी वाडी रत्नागिरी येथे वाहन चोरल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी आपल्या दोघा साथीदारांच्या मदतीने वाहन चोरीची कबुली देऊन चोरलेली अल्टो गाडी नंबर MH 02 BT 4717 ही कार जप्त केली. त्याचप्रमाणे त्याचे साथीदार आशुतोष करांडे, प्रतीक पाटील यांनाही ताब्यात घेऊन एकत्रितपणे चौकशी केली असता 15 दिवसापूर्वी भोगावती येथे एक अल्टो कार चोरून ती साहिल मुल्ला याला विकल्याची माहिती दिली असता पोलिसांनी साहिल मुल्ला यालाही ताब्यात घेऊन गाडी नंबर MH 08 C 6571 या गाडीचे सुट्टे केलेले पार्टसह यांना ताब्यात घेऊन त्यांना मुद्देमालासह कोडोली आणि करवीर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. वरील आरोपींकडून एक आल्टो गाडी व एका गाडीचे सुट्टे केलेले पार्ट आणि गुन्ह्यात वापरलेली मोपेड असा 2 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वरील आरोपींना कोडोली आणि करवीर पोलीस ठाण्यात हजर केले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस हिंदूराव केसरे, दीपक घोरपडे, सोमराज पाटील, रोहित मर्दाने, संजय पडवळ, हंबीरराव अतिग्रे आणि अमित मर्दाने यांनी केली. प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.